नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आल्याच्या प्लॉटवरती आलो आणि आज हा प्लॉट हार्वेस्टिंग चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, या आल्याच्या प्लॉटमध्ये इतकं भरघोस असं उत्पन्न निघालं आहे. तर हे उत्पन्न निघण्यासाठी आपण काय काय प्रोडक्ट वापरले आज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस आपण आल्याची लागवड केली त्यावेळेस काय केलं, पहिल्या 8 ते 15 दिवसात आपण त्याला डॉक्टर ग्रोथ 35 गुंठ्यासाठी 500 ग्रॅम दिलं होतं. डॉक्टर ग्रोथ दिल्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली. त्यानंतर जसा प्लॉटची कालावधी वाढत गेली त्यानंतर प्लॉटमध्ये काय झालं माहिती का, निमॅटोडचा प्रॉब्लेम आला, कणकुजीचा प्रॉब्लेम आला. कणकुजीचा प्रॉब्लेम आल्यानंतर आपण त्या प्लॉटमध्ये सायंट केमिकलचं निमॅटिक हे प्रोडक्ट दिलं, ते 35 गुंठ्यासाठी 2 लिटर दिलं होतं. त्यानंतर आपला जसा प्लॉट हार्वेस्टिंगला आला, हार्वेस्टिंगच्या 1.5 महिना आधी आपण याला एक के गोल्ड म्हणून एक प्रोडक्ट दिलं होतं 35 गुंठ्यासाठी 2 लिटर. आज 35 गुंठ्यासाठी 2 लिटर दिल्यानंतर आज प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता हार्वेस्टिंगला. तर मिनिमम शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये 200 प्लस इतकं अपेक्षित उत्पादन निघाल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असंच नियोजन करायचं असेल तर आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आल्याच्या प्लॉटवरती आलो आणि आज हा प्लॉट हार्वेस्टिंग चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, या आल्याच्या प्लॉटमध्ये इतकं भरघोस असं उत्पन्न निघालं आहे. तर हे उत्पन्न निघण्यासाठी आपण काय काय प्रोडक्ट वापरले आज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस आपण आल्याची लागवड केली त्यावेळेस काय केलं, पहिल्या 8 ते 15 दिवसात आपण त्याला डॉक्टर ग्रोथ 35 गुंठ्यासाठी 500 ग्रॅम दिलं होतं. डॉक्टर ग्रोथ दिल्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली. त्यानंतर जसा प्लॉटची कालावधी वाढत गेली त्यानंतर प्लॉटमध्ये काय झालं माहिती का, निमॅटोडचा प्रॉब्लेम आला, कणकुजीचा प्रॉब्लेम आला. कणकुजीचा प्रॉब्लेम आल्यानंतर आपण त्या प्लॉटमध्ये सायंट केमिकलचं निमॅटिक हे प्रोडक्ट दिलं, ते 35 गुंठ्यासाठी 2 लिटर दिलं होतं. त्यानंतर आपला जसा प्लॉट हार्वेस्टिंगला आला, हार्वेस्टिंगच्या 1.5 महिना आधी आपण याला एक के गोल्ड म्हणून एक प्रोडक्ट दिलं होतं 35 गुंठ्यासाठी 2 लिटर. आज 35 गुंठ्यासाठी 2 लिटर दिल्यानंतर आज प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता हार्वेस्टिंगला. तर मिनिमम शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये 200 प्लस इतकं अपेक्षित उत्पादन निघाल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर असंच नियोजन करायचं असेल तर आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.